भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील शिवनीबांध गावात आज एक ऐतिहासिक ग्रामसभा पार पडली आहे. ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागात तंटामुक्त समिती अध्यक्षपदाची निवडणूक झाली आणि या निवडणुकीत ज्ञानीराम जनबंधू हे सर्वाधिक मते मिळून नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून विराजमान झाले आहेत.
भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील शिवनीबांध येथे अठ्ठावीस ऑगस्ट रोजी भव्य ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेला गावातील सर्व नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती आणि ग्रामपंचायत सदस्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. ग्रामसभेत गावातील समस्या, ग्रामस्थांचे प्रश्न यावर सविस्तर चर्चा करण्यात आली आणि त्यावर उपाययोजना ठरविण्यात आल्या. याच ग्रामसभेत तंटामुक्ती समिती गठीत करण्याचा विषयही उपस्थित करण्यात आला. तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदासाठी दोन अर्ज दाखल झाले होते. ज्ञानीराम जनबंधू आणि पतिराम फुलबांधे हे या निवडणुकीत उमेदवार होते. मतपेटीत चिठ्ठ्या टाकून मतदान करण्याची प्रक्रिया राबविण्यात आली आणि यात ज्ञानीराम जनबंधू यांना सर्वाधिक मते मिळाली. परिणामी ते तंटामुक्त समिती अध्यक्ष म्हणून निवडून आलेत. निवडणुकीनंतर सर्व ग्रामस्थांनी ज्ञानीराम जनबंधू यांचे अभिनंदन केले. गावाच्या विकासाकरिता व तंटामुक्तीसाठी नवनिर्वाचित अध्यक्ष सक्रिय योगदान देतील अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
शिवनीबांध गावात ग्रामसभेच्या माध्यमातून पार पडलेल्या निवडणुकीने गावातील लोकशाही बळकट झाली आहे. आता नव्या अध्यक्षांच्या नेतृत्वात गावातील तंटामुक्ती समिती कार्यरत होणार असून गावाच्या विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे.